Rahasya Khoj चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपलं नाव काय आहे बंधू?
वैजनाथ श्यामराव सुरवसे.
वैद्यनाथ शामराव सुरेश.
श्यामराव सुरवसे.
कुठून आहेत?
मी परळी वैजनाथ इथून आलो.
आपण इथं अ, कशासाठी उपोषणाला बसलात?
मी या ठिकाणी उपोषणाला बसलेलो आहे की संतोष देशमुख याच्या मारेकऱ्याला, म्हणजे सजा मेन सूत्रधार असणारा धनंजय पंडितराव मुंडे, वाल्मिक कराड आणि त्यांना मधातल्या मधातून पाठबळ देणाऱ्या पंकजाताई गोपीनाथराव मुंडे यांच्यावर सुद्धा गुन्हे दाखल करण्यात यावे आणि त्यांना संतोष देशमुखच्या हत्येखाली यांना कठोरात कठोर शिक्षा करून यांना फाशीची सजा देण्यात यावी.
हं, हं, हा.
कारण येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये पूर्ण महाराष्ट्र हे पूर्ण मग ह्या ठिकाणी जातीवाद म्हणण्याचा जरी प्रयत्न करण्यात आला तरी मला काही फरक पडत नाही, कारण ही सत्य परिस्थिती आहे आणि राजकारणातील हे राजकारणी नेते जातीवाद करायलेत म्हणून या ठिकाणी आम्हाला गालबोट लावण्याचा प्रयत्न करत आहेत.
हा.
मग अशा महाक्रूर जे क्रूर कृत्य घडून आणले त्यांना भर चौकात फासावर आणून लढलं प- लटकवला पाहिजे. जर महाराष्ट्राचा ह्यांनी जर बिहार करण्याचा ठरवला असेल आणि सुरुवात केली आहे म्हणा त्यांनी, महाराष्ट्रामध्ये प्रत्येक ठिकाणी यांचे जे जे नेते आहेत, राजकीय नेते आहेत, ते बघा तुम्ही बघायला जाता, बाजूलाच उपोषण चालू आहे, पिस्तुल्या बिस्तुल्या सगळ्या गोष्टी ह्यांच्याकडे आहेत, सगळ्या सगळ्या शस्त्र परवाने ह्यांचे बार. आता जरी म्हणलं संडासातला भंगी साफ करणाऱ्यापासून ते वरच्या कलेक्टर I P S अधिकाऱ्यापर्यंत ह्यांच्या निकटवर्ती I P S अधिकारी आहेत आणि ते अद्यापपर्यंत यांनी मी गेल्या दहा वर्षापासून अर्ज दाखल करतोय कलेक्टरला, एस पीला किंवा पोलीस प्रशासनाला की यांच्यावर कारवाई करा, हे सदरील लोकांना मारण्याचा प्रयत्न करत आहेत, त्यांना जीव घेण्याचा प्रयत्न करत आहेत. परंतु सदरील प्रकार पोलीस प्रशासनानं S P I P S तुम्ही बघू शकता की वरच्या राज्यपाल, राष्ट्रपती यांना पूर्ण अर्ज दिलेले आहेत आणि आत्तापर्यंत वीस वर्षापासून देत आहो देत आहे. मग पोलीस प्रशासन यांच्यावर कारवाई का करत नाहीत, कलेक्टर का करत नाहीत, I P S का करत नाहीत? कारण या ठिकाणी बसलेला धनंजय मुंडे हा सगळ्यात मोठा ह्याच्यातील मुख्य आरोपी आहे आणि तो महाराष्ट्रातील राजकारण बिघडवण्याचं तर काम करतोयच आणि सर्वसामान्य माणसाला त्रास देऊन त्यांच्या प्रॉपर्टी हडप करण्याचं काम करतोय. आणि शासनाला कमीत कमी आत्तापर्यंत नाही जरी म्हणलं तरी वीस एक हजार कोटीचा ह्या माणसानं धनंजय मुंडेनं आत्तापर्यंत गंडा घातलेला आहे. तर शासनानं उच्चस्तरीय ह्या धनंजय मुंडेची पूर्ण C B I, E D सर्व तपासणी लावून त्याच्या शासनाची जप्त केलेल्या प्रॉपर्टीवर आधी सगळ्यात मोठे या ठिकाणी जप्त करण्यात याव्या. पैशाच्या रूपात त्यानं गेल्या शेतकऱ्याचा गेल्या तीन वर्षापूर्वी जो विमा लुटलेला आहे त्याच्यातून आतापर्यंत कमीत कमी भरपूर कोट्यावधीचे रुपयाची ह्यानं घोटाळा केलेला आहे आणि ह्याच घोटाळ्यातून संबंधित हे संतोष देशमुख यांच्या प्रकरणामध्ये जे जे कुणी साक्ष देईन, खरी किंवा खोटी, खोटी देण्याचा जो बी साक्षी देण्याचा प्रयत्न करीन, त्याच्यातून ह्या धनंजय मुंडेनं लुटलेल्या पैशातून तो त्यांना बळीचा बकरा बनवून करून बनवून त्यांना खंडण्या आणि पैसा देऊन किंवा त्यांना.
बरं, माझा मुद्दा आहे की पोलीस डिपार्टमेंटने त्यांच्यावर खंडणीचा गु गुन्हा दाखल केलेला आहे वाल्मिक कराडवर. म्हणजे वाल्याचा वाल्मिकी झाला आणि वा म्हणजे वाल्याने वाल्मिकी लिहून रामायण लिहिलेले, पण हा तर वाली वेगळाच आहे हा.
माझं काय म्हणणं आहे, पुरातन काळामध्ये वाल्मिकचा वाल्या झाला, वाल्याचा वाल्मिक झाला, बरोबर आहे, मान्य आहे.
हा हा हा
परंतु एकविसव्या ह्या शतकामध्ये वाल्मिकचा वाल्या झालाय.
वाल्या झाला. हं.
त्यावेळेस त्यानं काय केलं होतं रा- रांजणामध्ये, बरोबर आहे का, खडे मोडले होते.
हा. हं.
परंतु या ठिकाणी वाल्मिक्यानं, ह्या वाल्यानं महाराष्ट्रातील प्रत्येक पोलीस स्टेशनला मर्डर ठोकून त्या ठिकाणी कुठलेही गुन्हे दाखल झाले नाहीत, काही नाही.
हं. गण दहशत. हं.
परंतु ह्याला प्रशासन काय करते, मदत करते. प्रशासन म्हणण्याऐवजी ह्याचा सगळ्यात मोठा, सर्वात मोठा कोण आहे माहिती आहे का ह्याचा सूत्रधार? धनंजय पंडितराव मुंडे. हा त्याला सपोर्ट करतोय म्हणून हा वाल्मिक्याचा वाल्या झालेला आहे. त्या वाल्याला तर आधी फासावर चढवला पाहिजे.
नाही, पण आता माझा मुद्दा आहे की त्यांच्यावर तर खंडणीचा गुन्हा दाखल झालेला आहे. मग पोलीस प्रशासनाने आत्तापस्तोवर त्यांच्यावर तीनशे दुनात किंवा ह्या मॅटरमध्ये सहभाग येत असं का सांगत नाही तर?
एक मिनिट आहे का, आता मी तुम्हाला काय म्हणलो, धनंजय मुंडेनं आतापर्यंत कमीत कमी दहा ते वीस हजार कोटीची प्रॉपर्टी जप्त केलेली आहे. कुणाची? शासनाची.
हां.
खोटे बोगस स्वरूपानं कागदोपत्री.
हं.
मग ह्या आलेल्या वीस ते पंचवीस कोटीच्या असतील, ज्या असतील हजार कोटी म्हणा, वीस हजार कोटीचा घोटाळा या धनंजय मुंडेच्या नावावर निघल कमीत कमी. ह्या घोटाळ्यातून जमा झालेला पैसा या अधिकाऱ्यांना पुरवतोय तो. मग या अधिकारी तीनशे दोनचा गुन्हा कसं दाखल करणार हो?
बरं.
मग खंडणीसारखे गुन्हे दाखल करून वाल्मिक कराडला वाचवण्याचा प्रयत्न चालू आहे, धनंजय मुंडेला वाचवण्याचा प्रयत्न चालू आहे.
बरं,
मग मला वाटतं ह्या ठिकाणी प्रशासन आणि या ठिकाणी बसलेले मुख्यमंत्री ह्याला सगळ्यात मोठे दोषी आहेत.
नाही, मुख्य फोटो बी दाखवले जातात, हे दाखवले जातात. आपण मुख्यमंत्री हे न्याय देणारे, म्हणजे आपण जनतेने निवडून दिलेले असतो, तर आपण त्यांच्याकडे न्याय मागू शकतो आणि ते न्याय देतील. तुमचं काय म्हणणं आहे की Rahasya Khoj चॅनलतर्फे आपलं महत्त्वाचं म्हणणं काय की
माझं फक्त एवढंच म्हणणं आहे प्रशासनाला, माननीय मुख्यमंत्री महोदयांना, अजित पवार आणि एकनाथरावजी शिंदे यांना म्हणणं आहे की तुम्हाला हात जोडून नम्र विनंती आहे की एका बहिणीचं या ठिकाणी कुंकू मिटलेलं आहे, त्या कुंकाला न्याय देण्याचा प्रयत्न करा.
हा शिंदे, हा हा.
तुम्ही एका राजकीय वरद हस्ताला त्याच्यामार्फत धनंजय मुंडे धनंजय मुंडे पंकजा मुंडेला वाचवण्याचा प्रयत्न करू नका. तुम्ही तुमची राजकीय खुर्ची वाचवून महाराष्ट्रामध्ये पुन्हा तुमचं सत्ता स्थापित करण्यासाठी या महाखोरांना, या महाचोरांना वाचू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणणं आहे की या अजित पवार साहेबांना की ज्यांनी धनंजय मुंडेसारख्या महाचोराला या पक्षामध्ये जागा देऊन त्यांचा राजीनामा घेतलेला नाही, म्हणून मी अजित पवारचा ह्या ठिकाणी आधी जाहीर निषेध करतो की ते अजित पवार सुद्धा या धनंजय मुंडेला सपोर्ट करून या या ठिकाणी झालेले जे संतोष देशमुखचं जे प्रकरण आहे त्याला अजित पवार आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि सत्तेत बसलेले खुर्चीवरले या अजित पवार आणि पुन्हा धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे आणि वाल्मिक कराडला वाचवण्याचा प्रयत्न करतात की काय, असं मला या ठिकाणी शंका निर्माण झालेली आहे.
ठीक आहे, मी आपल्या ह्या Rahasya Khoj चॅनलतर्फे आपला व्हिडिओ अ, हे करीन, जनतेला विनंती करीन, ह्यांचं जे म्हणणं आहे ते मुख्यमंत्र्यापस्तोर आणि अ, जो बी आहे राज्याचे गृहमंत्री त्यांनी सखोल चौकशी करून हे जे उप उपोषणाला बसलेले आहेत ज्यांच्यासाठी जे आज म मर्डर झाले जे
आणि सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं झालं तर आज मी ह्या ठिकाणी अठ्ठावीस बारीला अर्ज दिलेला आहे. सदरील प्रकरणाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार, एकनाथरावजी शिंदे, धनंजय मुंडे, पंकजा मुंडे यांनी झाकण्याचा प्रयत्न केला आणि हे प्रकरण
एक मिनट एक जो संतोष देशमुख सरपंच मस्साजोग इथं मर्डर झालेलं आहे, माझ्या Rahasya Khoj चॅनलतर्फे बी मी अ, जनतेला विनंती करतो की व्हिडिओ हे करून त्या माता माऊलीला व त्या चिमुकल्या बाळांना न्याय द्यावा आणि दुसरं न्याय भेटला बी पाहिजे, कारण की हे जग संविधानावर चालतं, हे भारत देश संविधानावर चालतो. नाही राजा छत्रपती श- त्यांचे काळ वेगळे होते, खून खटले काही बी माफ होते, तिथं काय राजेशाही होती. इथं राजेशाही नाही आहे, इथं संविधानावर देश चालतो. तर संविधानातील जो तज्ज्ञ आहेत ह्यांनी बी ह्याच्यात उठावा केला पाहिजे. भारत देशाला अगर चांगल्या रीतीने आपल्याला न्याय द्यायचा आहे तर संविधानामध्येच अ, लढा देऊन त्या संतोष देशमुख जो हे झालेले आहे, त्यांना न्याय द्यावा हीच विनंती.
त्यांना न्याय जर न मिळाल्यास आजपासून आत्मदहन करण्याचा या ठिकाणी इशारा दिलेला आहे. सदरील ह्या बीड जिल्ह्यातील महाराष्ट्रातील हुकुमशाही जर ह्या शासनाला जर हाकलायची असेल तर त्यांनी धनंजय मुंडे या ह्याच कारणा ह्या संतोष देशमुखच्या ह्याला सूत्रधार धरून याच्यावर कठोरात कठोर कारवाई करावी, ही माझी शासनाला नम्र विनंती आहे.
धन्यवाद.